ओवी नंबर शेहेचाळीस, ओवी नंबर शेहेचाळीस.
आता काय करावं काय नाही. बरं, आल्यानंतर आपल्या नाही म्हणता येत नाही पुन्हा आम्ही जाऊ तिथं आम्हाला एक अडचण.
ते काय कसं बसले दिसणार दिसणार.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.
अंग अंग बळे जांग बळे बहु बळे
सुरू आहे. रावण ब्रह्मशक्तीचं जे असणारं प्रयोजन लक्ष्मणावर करू पाहत आहे, परंतु जी असणारी शक्ती जी आहे बाहुबंधामधली असणारी अंगवण आणि त्या शक्तीच्या जोरावर लक्ष्मणानं बाणानं ती असणारी शक्ती जी आहे ब्रह्माची ब्रह्मदेवाची ब्रह्मशक्ती त्याचं विधान केलं. पुढे काय सांगतात?
होती जेते छेदिली वानार होती, उरले केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्म वरदोक्ती.
अहो रावणाकडे जे असणारी मयासुराने जी दिलेली शक्ती होती त्या सर्व शक्तीचं छेदन कोणी लक्ष्मणाने केलेलं आहे. एक मात्र जी असणारी अनिवार्य ब्रह्मशक्ती रावणाकडे शिल्लक आहे जे आहे ते सत्य लोकांपर्यंत पाठवली म्हणून सांगतात.
शक्ती निजबळे घेऊन पाये लक्ष्मण
श्रीकृष्ण बापू
शक्ती उसणे घेऊन नर आहे दुर्धर
इकडे या, स्टेजकडे या.
अहो म्हटलं ती ब्रह्मशक्ती जी आहे लक्ष्मणाचा प्राण घेऊ पाहत आहे. कधी एकदा लक्ष्मणाच्या हृदयामध्ये जाऊन टप टपकेल अशा प्रकारच्या स्थितीमध्ये ब्रह्मशक्ती आहे. मात्र लक्ष्मण सदा या ठिकाणी खरोखरच सावध अवस्थेमध्ये आहे, हातामध्ये धनुष्य आहे आणि आलेल्या शक्तीला परतून लावत आहे. अशा प्रकारचं जे असणार रावण आणि लक्ष्मणाचं युद्ध सुरू आहे म्हणून सांगतात.
शक्ती तळपोडी गुप्तगती अंगी आदळला छेदिली रणांगणी ठिणग्या उसळल्या गगणी देवी.
अहो म्हटलं ब्रह्मशक्ती या ठिकाणी लक्ष्मणाच्या जवळ आल्यानंतर लक्ष्मणानं तलवारीने त्या शक्तीवर प्रहार केला. ठिणग्या शक्तीच्या उडू लागल्या, प्रकाश असा शक्तीचा झाला आणि अशा पद्धतीने जवळ आलेली शक्ती लक्ष्मणानं परतून लावली.
लक्ष्मण असता ये देवी तारांगणी लक्ष्मण असता सावचित्ता होणी शके शक्तिपात हे जाणून या लंकानाथ करी छळावया.
अहो म्हणते लक्ष्मण हा निधडावीर आहे, लक्ष्मण हा धैर्यवंत आहे, लक्ष्मण हा शौर्यवंत आहे आणि खरे अशा प्रकारे रावण या ठिकाणी शोभला. पुढे काय सांगतात?
लक्ष्मण पाडावया दुर्चिता छळन करी लंकानाथ रणी मारिला रघुनाथ राक्षस गर्जन अति गजरे.
अहो म्हटलंय खरोखरच आता शक्तीचं विदारण शक्ती रामाला रावणानं मारलं, रामाला रावणानं रामाला मारलं, ही चर्चा त्या ठिकाणी करू लागली. आणि हे कान हे शब्द जे आहेत लक्ष्मणाच्या कानावर पडल्यानंतर लक्ष्मणाची विकळ अवस्था झाली. पुढे काय सांगतात?
मन झाले सच्ची संचित.
जरी शक्तीचा भेद झाला तरी राम नामाच्या चिंतनामुळे लक्ष्मण हा मूर्ती मरण अवस्थेमध्ये गेलेला नाही, मूर्छित पडला. पुढे काय सांगतात?
हृदयाशी लागताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला किती. राम रावणावर बाणाचा वर्षाव असते शस्त्र राम झाला लक्ष्मण गेला.
ताबडतोब प्रभू रामचंद्राने हातामध्ये धनुष्य बाण घेतला, माझ्या लक्ष्मणाला ठिकाणी पडला अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
ते ती काळी रघुनाथ क्षणी राहून या ध्यानस्थ लक्ष्मणा नाही जीवघात जाणून युद्धार्थ आरंभी.
ताबडतोब प्रभू
तरी रावण धाके पोटी राम शरवृष्टी सावेला.
रावण आता पळून गेलेला आहे, सैन्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी लपू लागलेला आहे. रावणाच्या मनामध्ये धाक आहे, जर रामाचा बाण आला तर निश्चितच माझा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही.
जैसा का
सलसल करत आला तर निश्चितच रावणाचा प्राण जाणार आहे. आणि रावण सैन्यामध्ये जाऊन लपला, प्राण वाचवला. पुढे काय सांगतात?
रणी अष्टलंकनाथ विषाद काळ नव्हे येत सौमित्र करावा.
बीळ असावं ना तसं बीळ त्या ठिकाणी हृदयाला लक्ष्मणाच्या पडलेलं आहे आणि त्या बिळातून लक्ष शक्ती जी आहे ते पृथ्वीमध्ये गेलेली आहे. अशा प्रकारचं दृश्य प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाचं पाहिलं.
राम कृपाळू.
या ठिकाणी उतरंडी कितीतर वेळा या ठिकाणी निर्माण करणे, माझे एक अंश हे जग व्यापिले असं असताना भगवान प्रभू रामचंद्र आहेत आणि कुणा नाना प्रमेयाचे जे असणारे युक्ती त्यांचं मान्य न करता लक्ष्मण आहे तर त्यांना त्यांना प्रभू रामचंद्रांना बोलावलं आणि शिबिराच्या ठिकाणी लक्ष्मणा ताबडतोब घेऊन जावा अशी आज्ञा प्रभू रामचंद्रांनी दिली.